अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात 13 एप्रिल 2025 रोजी नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन निमा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोपरगाव शहरातील पदवीधर डॉक्टर्स यांच्यातर्फे निमाचा 78वा वर्धापन दिन कोपरगाव शहरात साजरा करण्यात आला आहे. कोपरगावमध्ये निमातर्फे वॉकथॉन करत कोपरगाव शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली. कोपरगाव शहरातील आयुर्वेद पदवीधर डॉक्टर्स व आयुर्वेदचे विद्यार्थी, SJS college व संजीवनी आयुर्वेदिक कॉलेजच्या विद्यार्थिनी या माध्यमातून चालण्याचे महत्त्व असा संदेश दिलाय. आरोग्यविषयक जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने ही मोहीम राबवण्यात आली असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले. सकाळी 7:30 वाजता छत्रपती संभाजी महाराज सर्कल येथे निमा अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर आव्हाड, डॉक्टर वैशाली आव्हाड यांच्या हस्ते नारळ वाहून या प्रभात फेरीस सुरुवात करण्यात आली. आरोग्यविषयक जनजागृती आणि एकात्मिक वैद्यकीय प्रणालीचा प्रसार व प्रचार व्हावा यासाठी विद्यार्थी व डॉक्टर्स यांनी हातामध्ये आरोग्यविषयक फलक आणि बॅनर्स घेऊन शहरातून मुख्य रस्त्यावरून रॅली काढत जनजागृती केली. सदर रॅलीनंतर कोपरगाव बस स्टँड समोरील डॉक्टर भाकरे हॉस्पिटल येथे कोपरगाव तालुक्यातील तहसीलदार महेश सावंत, कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोळी, DB Kale, LIC Kopargaon तसेच डॉक्टर वैशाली आव्हाड, साथ रोगतज्ञ महाराष्ट्र राज्य, डॉक्टर गर्जे या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख उपस्थित होते. सदर कार्यक्रमास धनश्री महिला पतसंस्थाच्या अध्यक्षा सौ शीलाताई कुदळे, डॉक्टर प्रतिभाताई सूर्यवंशी मॅडम यांचे विशेष सहकार्य या कार्यक्रमास लाभले. यावेळी निमा अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर आव्हाड, सेक्रेटरी डॉक्टर वीरेन भाकरे, खजिनदार डॉक्टर मनोज बत्रा, उपाध्यक्ष डॉक्टर सतीश लोढा, डॉक्टर कोळपे दत्तात्रय तसेच doctor Vivek Suryavanshi, doctor Nitin Jhavar, doctor Vilas Achari, doctor Ramesh Sonawane, doctor Arun Bhange, doctor Gopal Krishna Jagdale, doctor Vaibhav, doctor Jitendra Randive, doctor Vaibhav Devkar, doctor Dilip Davange, doctor Ganesh Devkar, doctor Ghanshyam Godke, doctor Sopan Zunjare, doctor Balasaheb Zundare, doctor Sandeep Chavan, doctor Rajendra Waghadkar, doctor Achari madam, doctor Deepali Achari, doctor Snehal Bhakare, doctor Rohini Patil, doctor Rajaram Patil. तर सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर कौस्तुभ भोईर व डॉक्टर अभिजित आचार्य यांनी केले. तर या कार्यक्रमाचे आभार डॉक्टर वीरेन भाकरे यांनी मानले आहे.
या दिनानिमित्त, स्थापनेच्या दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झालेली ही संघटना अद्यापही समाजामध्ये डॉक्टरांना एकत्र ठेवत पब्लिक हेल्थ आणि लोकांचं आरोग्य कसं चांगलं राहील याच्याकडं लक्ष देते, ह्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
आपल्या संस्कृतीमध्ये आरोग्याचा खूप मोठा खजाना आहे, परंतु पाश्चात्य संस्कृतीच्या याच्यामध्ये आपण कधी कधी त्याला विसरत गेलो होतो. परंतु आयुर्वेद या विद्येनं आपल्याकडं ह्या ठेवाला जिवंत ठेवलेलं आहे काही प्रमाणात आणि निश्चितपणे त्याचे परिणाम हे आरोग्यावर चांगलेच असतात. विशेष मी अभिनंदन डॉक्टर साहेबांचं या ठिकाणी करू इच्छितो की आज आपण लोकांना चालण्याची प्रेरणा देण्यासाठी वॉकाथॉनचा कार्यक्रम देखील ठेवला होता. निश्चितपणे प्रत्येकानं चाललं पाहिजे. बहुतेक मेडिकली याच्यात माहीत नाही मला, परंतु कमीत कमी 8 किलोमीटर दररोजचं चाललं पाहिजे आणि सवय ठेवली तर अतिशय चांगलं आहे आरोग्य आपल्याला. म्हणजे दिवसभरात आपण फ्रेश राहतो, झोपेत पण फ्रेश राहतो आणि झोपेतून उठल्यावर पण फ्रेश राहतो. असं वॉकिंगचा परिणाम आहे. तर सगळ्यांनी लोकांना इन्स्पायर करतात. आपण डॉक्टर आहेत, आपल्याला म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यात अर्थ नाही. तुम्हाला आमच्यापेक्षा आरोग्याची काळजी आणि कशी घ्यावी हे सगळं जास्त माहिती आहे. परंतु आपण जो सामान्य लोकांना याच्यातून प्रेरणा देण्याचा प्रयत्न केलाय की तुम्ही पण चालत राहा किंवा चालत जा, तर हा अतिशय चांगला संदेश या निमित्तानं समाजामध्ये जातोय. निश्चितपणे या ठिकाणी गरजे आवडताई देखील आहेत, ज्यांनी DHO म्हणून बरेच दिवस काम केलेलं आहे, THO म्हणून काम केलेलं आहे. पब्लिक हेल्थमध्ये काम करताना काय समस्या आहेत, काय उपाययोजना करायला पाहिजे, ते सगळं त्यांना माहिती आहे. निश्चितपणे त्यांच्या पण अनुभवाचा समाजाला फायदा होतोच आहे. आणि आज दुग्ध शर्करा योग होता की ताईंचा सत्कार म्हणजे ताईंचं स्वागत सरांच्या हस्ते करता आलं आपल्याला. हा एक योगायोग चांगला होता निमाडेच्या निमित्तानं. तर पुन्हा एकदा मी सर्वांना निमाडेच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. जास्त वेळ या ठिकाणी न घेता आपल्याला पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देऊन मला या ठिकाणी बोलवलं याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.
की उपस्थित सर्व कोपरगाव शहरातील सर्व डॉक्टर्स, आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित माझे सहकारी कोपरगावचे तहसीलदार, तसेच माझे बॅचमेट श्री महेश सावंत साहेब, आम्ही सगळे बॅचमेट्स आहोत. जिंदगी के बाद भी जिंदगी के साथ भी अपने सावंत साहेब आमचे खास मित्र, म्हणजे मी आल्यापासून आमची खास मैत्री झालेले आव्हाड डॉक्टर साहेब, त्यांच्या मॅडम गर्जे डॉक्टर, इथं उपस्थित सर्व वैद्यकीय डॉक्टर्स यांना निमाडेच्या सर्वप्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर्सच आहात.
यंग ॲस्पिरंट्स आहात, तुमच्या सिनियर्सकडून तुम्हाला बरंच काही शिकण्यासारखं आहे, ते शिकून घ्याल, आत्मसात कराल. कारण तुमची संघटना ही फार जुनी आहे. जसं तहसीलदार साहेबांनी सांगितलं की स्वातंत्र्यपूर्व काळातील हे असून आजपर्यंत ती टिकलेली आहे. डॉक्टर आव्हाड साहेबांनी पण सांगितलं की आजपर्यंत ही तुमची संघटना टिकून आहे, हेच फार महत्त्वाचं आहे. आपण जे कार्य करत आहात ते फार उत्तम आहे. माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं की चाललं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. आम्ही त्याचा पुरेपूर असा प्रयत्न करत आहोत. आज या ठिकाणी आम्हाला बोलवून आमचा जो गौरव केला, त्याचबरोबर बोलण्याची देखील संधी दिली, त्याबद्दल सर्व डॉक्टर्सचे हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.
त्या स्थापनेच्या दिवशीचा हा उपक्रम डॉक्टर आव्हाड सर यांनी जो घेतला त्याबद्दल मी त्यांना खरोखर फार धन्यवाद देतो. कारण आजकाल झालं आहे काय की डॉक्टर लोक स्वतःच्या संघटनेला विसरायला लागले, म्हणजे they are not getting involved in all the activities of our organization. And if you are not organized or united, nobody will ask you or respect you. You should respect your organization first, then you will be respected in the society. असं माझं तुम्हाला नम्रपणे सांगतोय. सध्याचं जे वातावरण चालू आहे म्हणजे मंगेशकर रुग्णालयातून जे काही आता उद्भवलेलं आहे, it is taking ugly turn in society. Definitely the outcome is very ugly and we should be aware of it. Specially मी तुम्हाला नवीन विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, तुम्हाला डिस्करेज करत नाही, but you are have entered a wrong path असं मला वैयक्तिक वाटतं. परंतु वॉकॅथॉनच्या निमित्ताने आज तुम्ही राईट स्टेप टाकली डॉक्टर, त्याच्याबद्दल आभारी आहे. कारण मी स्वतः हे अनुभवतोय की आरोग्य जपणं किती आवश्यक आहे. Because I am patient of Parkinson. If you don't know, I am telling you all. मला पार्किन्सोनिझम आहे आणि मी केवळ व्यायामाच्या आणि योगासनाचे पूर्वी काही क्लासेस केले, त्याच्या बळावर आजपर्यंत हे सगळं चालू आहे. आणि
कम्युनिकेबल डिसीज किंवा ज्याला आपण असंसर्गिक आजार म्हणतो त्याचं प्रमाण हे भारतामध्ये काय इव्हन सर्व जगामध्ये वाढत आहे. आणि आता काळाची गरज आहे की पॉझिटिव्ह हेल्थ. पॉझिटिव्ह हेल्थ म्हणजे नक्की काय, तर आजार होण्याच्या आधी आपण ज्या काय आरोग्याच्या सवयी आहेत चांगल्या त्या लावून घ्यायच्या आहेत. आणि ज्या प्रकारे आपले असंसर्गिक जन्य आजार वाढतात, आपण जर इथं बघितलंय जेवढे 100 लोक आपण असू आणि गेल्या एक वर्षात आपलं कोणी जवळचं एक्सपायर झालेलं असेल आणि त्याचे रिझन्स बघितले तर किमान 60 ते 70% रिझन्स हे असंसर्गिक आजाराशी रिलेटेड आहेत. आणि याचाच एक भाग म्हणून आज निमानी वॉकॅथॉन ही आयोजित केलेली आहे. उद्देश हाच आहे, मला वाटतं सगळ्या डॉक्टर्सला माहिती आहे, परंतु आपण सर्व विद्यार्थी आहात आणि आपण आयुर्वेद ह्या स्ट्रीममध्ये शिक्षण घेत आहात. आपण बघितलं तर मी ॲलोपॅथीमध्ये काम करते आहे, आपण आयुर्वेदमध्ये काम करत आहे. तर आता सध्या शासकीय यंत्रणेने सुद्धा दोन्ही याचं इंटिग्रेशन केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला क्रॉनिक आजार आहे त्याच्यापासून सुद्धा लोकांना बऱ्यापैकी आपण त्यांचे हे कमी करू शकू आणि त्यांना जर गरज पडली तर ॲक्यूट आजारांवरती पण उपचार देणं आपल्याला शक्य आहे. त्यामुळं आपली सर्वांची जबाबदारी ही राहील की योगासारखे विषय आहेत, ज्या काय आपल्या आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या सवयी सांगितलेल्या आहेत, उदाहरणार्थ लवकर उठणे, लवकर जेवणे, ह्या गोष्टींचा आपण आपल्या सर्वांनी अंगीकार केला पाहिजे. आपण आता मोबाईल सारख्या युगामध्ये डिजिटलायझेशनमध्ये जगत आहोत, परंतु आपण विद्यार्थी म्हणून आपण किती पाळतो आहे की जे आयुर्वेदाने सांगितलंय की संध्याकाळी लवकर जेवावं, लवकर झोपावं. ठीक आहे, काही कारणाने शक्य नाही, परंतु जेव्हा शक्य होईल तेव्हा आपण नक्कीच याचा आपल्या आयुष्यातही दैनंदिन याच्यामध्ये आचरण करावं आणि आपल्या पेशंट्सला देखील याच्याबद्दल सूचित करावं किंवा त्यांनाही चांगल्या सवयी लावाव्या. आज निमानी जो काय वॉकॅथॉनचा उपक्रम राबवलेला आहे, मला असं वाटतं असेच वेगवेगळे उपक्रम जे की पॉझिटिव्ह हेल्थच्या दृष्टीने चांगले असणार आहेत असे आपण राबवावेत. मेडिकल कॉलेज आपल्या परिसरात उपलब्ध आहेत, त्यांच्या अनुषंगाने पण आपण त्यांच्या मदतीने वेगवेगळे उपक्रम करू शकतो. आणि नक्कीच शासकीय यंत्रणेचा एक भाग म्हणून मी सांगू इच्छिते की आमचंही आपल्याला सर्व ह्याच्यामध्ये मदत राहील, योगदान राहील. सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा, धन्यवाद.
आज 13 एप्रिल कोपरगाव निमा डे स्थापना दिवस साजरा करत आहे. तर आज आपण सर्व डॉक्टर्स लोक व विद्यार्थी, आयुर्वेद विद्यार्थी दोन्ही कॉलेजचे यांना आपण इथं बोलून कोपरगावमध्ये सकाळी 7:30 वाजल्यापासून वॉकॅथॉन म्हणजे चालण्याची क्रिया जे आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे आहार विहारमध्ये, तर चालणं हा एक उपक्रम आहे जेणेकरून शरीराला आपल्याला नीट व आरोग्य सांभाळण्यासाठी उपयुक्त आहे. अशा प्रकारे आज कोपरगावमध्ये सर्व डॉक्टर्स इथं उपस्थित होते. त्याचबरोबर कोपरगावचे तहसीलदार माननीय महेशजी सावंत सर, कोपरगावचे police inspector Shri Sandeep Koli sir, त्याच्यानंतर डॉक्टर आपलं कोपरगावातले सर्व डॉक्टर्स इथे उपस्थित, त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पाडण्यात आला आहे. तर निमा संघटना ही कोपरगावातील व महाराष्ट्र व भारतामध्ये आयुर्वेद डॉक्टर्स, युनानी डॉक्टर्स आणि त्या अनुषंगाने मॉडर्न मेडिसिन यांचा तिन्हींचा इंटिग्रेटेड कोर्स म्हणून याची स्थापना झालेली होती. आणि डॉक्टरांचे प्रोटेक्शन म्हणजे त्यांची काळजी घेण्यासाठी, त्यांच्या संकटावर मात करण्यासाठी निमाची स्थापना झालेली आहे. तर अशा प्रकारे आज आपण 13 एप्रिल हा निमा डे साजरा करत आहोत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.